गुड इव्हिनिंग सर्वांना, गुड इव्हिनिंग. माझा आवाज येतोय का बघा व्यवस्थित आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. तुम्हा सर्वांचं मी चैतन्य रणपिसे सर आपल्या सनराईज करिअर अकॅडमी सातारा या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. ज्या क्षणाची वाट पाहत होता तुम्ही तो क्षण या ठिकाणी आलेला आहे आणि तुमची फायनली म्हणजेच सेकंड म्हणजेच शेवटची जी काही रिस्पॉन्स शीट होती ती आलेली आहे. याच्यानंतर आता तुमचा फायनल रिझल्ट लागेल आणि तो लवकरात लवकर लागेल, लक्षात ठेवा. कारण तुम्हाला पहिल्या फर्स्ट जी काही रिस्पॉन्स शीट होती त्या माध्यमातून तुम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं, बरेच प्रश्न चेंज होऊन आले, काही प्रश्न कॅन्सल झाले. मग आता फायनल रिझल्ट आमचा कधी लागेल, किती लागेल, मेरिट किती लागेल या घटकावर आपण चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आवाज क्लिअर येतोय का, चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. जर या दोन गोष्टी क्लिअर असतील तर एक मेसेज करा मला येस म्हणून, लगेच आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. माझा आवाज तुम्हा सर्वांना क्लिअर व्यवस्थित येतोय का बघा आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. ह्या दोन गोष्टी क्लिअर असतील तर एक मेसेज करा, लगेच आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. चेक करा माझा आवाज व्यवस्थित येतोय का आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का. जर आवाज व्यवस्थित येत असेल, चित्र व्यवस्थित दिसत असेल तर एक मेसेज करा, लेक्चरला आपण लगेच सुरुवात करूया. Yes sir. <clears throat> चलो, तुमचा आता मेरिट किती लागल, काय लागल त्याबाबत चर्चा करू आपण आणि तुमच्या काही अडचणी असतील, तुमच्या काही शंका असतील त्याच्यावर पण आपण चर्चा करू. तत्पूर्वी व्हिडिओला ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पटदिशी लाईक करा, लगेच आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला किती मार्क मिळालेत हे तुम्ही कळवायचं आहे. कुठं कळवायचं आहे तर तुम्ही जिथून मेसेज करताय त्या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची. आपण एक I C D S चा पोल घेतलेला होता आणि त्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क समजलेत, कोणाला किती मार्क आहेत ते विद्यार्थिनींचे. आणि हा जो आता आपला लिंक दिलेला आहे व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या माध्यमातून तुम्हाला फायनल तुमचं मेरिट किती लागेल हे समजेल जर तुम्ही तुमची मार्क त्या ठिकाणी मेन्शन केली तर. आणि अंदाजे तुम्हाला एक कट ऑफ मी सांगणारच आहे आज, ज्या माध्यमातून तेवढ्या रेंजनं तुमचा कट ऑफ लागेल, तुमचं मेरिट लागेल. त्याच्यानंतर ना मेरिट किती लागेल हे आपल्याला समजण्यासाठी तुम्ही मार्क किती मिळाले मिळाले आहेत हे व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या एक आपण पोल बनवलाय तिथं मेन्शन करा, जेणेकरून तुमचे मार्क समजतील. तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी तुम्ही जिथून मेसेज करताय त्या ठिकाणी एक लिंक दिली आहे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची. आता तुम्ही जिथून मेसेज करताय तिथं व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्याच्यावर क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप आपला जॉईन करा. आता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूयात. ठीक आहे, आवाज क्लिअर आहे, चित्र व्यवस्थित दिसत आहे, क्या बात आहे.
हम्म दोन क्वेश्चनचे मार्क कमी झाले. बघूया आपण कुठले झाले, काय झाले आणि पुढे काय करता येईल आपल्याला. या सगळ्याच्या सगळ्या घटनांचा आपण या ठिकाणी आढावा घेणार आहे, काळजीच करू नका. चलो स्टार्ट करू आपण. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या सनराईज अकॅडमीमध्ये स्वागत करतो आणि आपल्या लेक्चरला सुरुवात करतो. लेक्चर सुरू करण्यापूर्वी बघा, I C D S अंतर्गत भरतीसाठी आपली एक जबरदस्त बॅच आहे जिला आपण मेंटॉरशिप बॅच म्हणतो. ह्या मेंटॉरशिप बॅचच्या माध्यमातून तुम्हाला अंतर्गत भरतीसाठी शंभर टक्के फायदा होईल, जी तुमची एक्झाम TCS घेणार आहे. मग तुमचा हा TCS पॅटर्न नुसार जी आपली अंतर्गत बॅच आहे ती सुरू झालेली आहे, बरोबर. आणि ही तुम्हाला असलेली शेवटची संधी आहे. ह्या बॅचची सर फी किती आहे? तर फी तुम्हाला सांगितलेली मी पंधराशे रुपये आहे, पण त्याच्यावर अजून डिस्काउंट दिलाय आपण, काळजीच करू नका. आणि हा या डिस्काउंटच्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. अभ्यासाचं प्रॉपर नियोजन, मेंटॉरशिप बॅच आहे आपली आणि त्या माध्यमातून ही फी वगैरे तुम्हाला सगळी सांगितलेली आहे. बघा, अंगणवाडी पर्यवेक्षिका माता सावित्री बॅच ही अंतर्गत भरतीसाठी, आणि तुम्हाला जो सिलेबस दिलाय का नाही त्या सिलेबसला धरूनच सगळा सगळा कंटेंट असेल, लक्षात ठेवा. जो सिलेबस दिलाय त्याला धरून कंटेंट असेल. आणि तुम्हाला ह्या तुमचा जो फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे ह्या चार पाच दिवसामध्ये, आणि आलेल्या माहितीनुसार ह्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग काही दिलेलं नाही आणि शक्यतो नसेल, लक्षात ठेवा. कारण तुम्ही बरेच वर्ष सेवा केली या, कमीत कमी दहा वर्ष, त्याच्यामुळं निगेटिव्ह मार्किंग नसेल हे तुम्ही लक्षात ठेवा. परंतु जरी असलं तरी आपण व्यवस्थितरित्या पेपर हँडल करायचा, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि मग ही बॅचची फी आहे आपली पंधराशे, मुळात फी होती अडीचशे, आता ह्या पंधराशे वर पण अजून आपण डिस्काउंट दिला आणि ही फी एक हजार रुपयेच केलेली आहे. याबाबत तुम्हाला डिटेल माहिती संध्याकाळी एक लेक्चर आहे माझं, त्यावेळेस सांगेन मी, काळजीच करू नका. चलो, आता या दोन बॅचची तुम्हाला फायदे माहिती सांगायची होती. यासाठी काय करा, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं प्ले स्टोअरला जाऊन sunrise academy Satara app download करा. त्यामध्ये तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका या फोल्डरमध्ये माता सावित्री बॅच दिसेल अंतर्गत भरतीसाठी. चलो, आता आपण चर्चा करणार आहे तुमचं मेरिट किती लागेल, तुम्हाला पडलेली मार्क किती आहेत आणि तुमचा फायनल रिझल्ट कधी लागेल याबाबत आपली चर्चा होईल. तत्पूर्वी ज्यांना ज्यांना सेकंड म्हणजेच फायनली रिस्पॉन्स शीट भेटलेली नाहीये त्यांनी ही प्रोसेस व्यवस्थित करून घ्या. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर पहिल्यांदा या ठिकाणी नोंदवा. या ही जर तुम्हाला पाहायची असेल रिस्पॉन्स शीट, याची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन आहात आणि आपला जो ग्रुप आहे पोलचा म्हणजे I C D S मेरिट किती लागेल एकशे दोन जागांसाठी, जवळजवळ तुम्हाला सांगतो अठ्ठ्याऐंशी हजार फॉर्म आलते. मग परीक्षेला बसणाऱ्यांची संख्या कमी असेल पण अठ्ठ्याऐंशी हजार महिलांनी फॉर्म भरलेले होते एकशे दोन जागांसाठी. त्याच्यामुळे मेरिट जास्त लागेल असं तुम्हाला वाटत असेल पण तसं नाहीये, कारण तुमचं निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे मेरिट मेरिटची पातळी कमी आली, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला सांगेलच मी. रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा इथं, त्यानंतर मग पासवर्ड टाकायचा आणि त्यानंतर ना हा एक कॅप्चा असतो या, म्हणजे हे आकडे असतात ते व्यवस्थित या ठिकाणी टाकायचे. आता एखाद्याला आपला पासवर्डच आठवत नसेल तर तुम्ही काय करू शकता, फॉरगेट पासवर्ड करू शकता. मग फॉरगेट पासवर्डच्या माध्यमातून तुम्हाला नवीन पासवर्ड तयार करता येईल, तो भेटेल तुम्हाला. मग त्या माध्यमातून तुम्हाला तुम्हाला पासवर्ड जरी माहित नसेल तरी तो मिळून जाईल, काळजी करू नका. किंवा इथे चेंज पासवर्ड सुद्धा तुम्ही करू शकता. पण विसरला असाल तर फॉरगेट करा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी रिस्पॉन्स शीट तुमची भेटून जाईल. ठीक आहे, ओके. आता ही प्रोसेस तुम्हाला बऱ्याच जणांना माहित आहे आणि जरी कोणाला माहित नसेल तर ही प्रोसेस करून घ्या. ही केल्या केल्या तुम्हाला रिस्पॉन्स शीट भेटेल. त्या रिस्पॉन्स शीटवर तुम्हाला काय काय दिलेलं आहे, तुम्ही बरोबर लिहिलेले मार्क त्या ठिकाणी काय काय दिलेलं आहे, तुमचा प्रश्न जर बरोबर असेल असे तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत बघा. तुमचा जर प्रश्न बरोबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी बरोबर असलेला प्रश्न इकडे दिलेला आहे आणि तुम्ही उत्तर काय लिहिलेलं आहे ते पण दिलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि जो प्रश्न कॅन्सल झालेला आहे त्या ठिकाणी खाली रेड अक्षरामध्ये दिलेला आहे प्रश्न, तुम्हाला तो बघायचा नाही, त्याची मार्क गृहीत धरू नका, तो कॅन्सल झालेला आहे. या तीनच पद्धती आहेत यामध्ये, वेगळं तिसरं काय चौथं काहीच नाही. एक म्हणजे तुम्ही लिहिलेला प्रश्न बरोबर आहे का चूक आहे ते एक तुम्हाला त्या ठिकाणी कळतंय. एका प्रश्नाला किती मार्क आहेत, तुमचा चुकला असेल तर किती तुमचे मार्क निगेटिव्ह होतील हे पण दिलेलं आहे, तुमचा प्रश्न कॅन्सल झालेला आहे हे पण दिलेलं आहे. बाकी वेगळं काहीच करू नका. तुम्हाला पाठीमागच्या पण वेळेस सांगितलेलं मी आणि आता पण सांगतो की तुम्हाला हे जी निगेटिव्ह सिस्टीम आहे ती नेमकी कशी करायची आहे ती पाठीमागे एक लेक्चर घेतलेलं आपण युट्यूबला आणि त्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं निगेटिव्ह मार्किंग जी पद्धत आहे ती कशी आहे काय आहे. तुम्हाला पॉईंट पाच निगेटिव्ह मार्किंग त्यांनी सांगितलेलं आहे आणि हे अचानक सांगितलं त्यांनी, अचानक पॉईंट पाच निगेटिव्ह मार्किंग हे तुम्हाला सांगितलं, बरोबर. पण तुमचा एक प्रश्न एक प्रश्न किती गुणांसाठी आहे तर दोन गुणांसाठी. मग तुमचे शंभर प्रश्न दिले त्यांनी नव्वद मिनिटांमध्ये सोडवायला सांगितलेले आणि गुण दिले ते दोनशे आणि निगेटिव्ह दिलेला आहे पॉईंट पाच. मग हे पॉईंट पाच कशाचं निगेटिव्ह आहे तर मार्कांचं, हे मार्कांचं गुणांचं लक्षात ठेवा. पण प्रश्नांचा विचार केला तर पॉईंट पंचवीसच आहे, हे तुम्ही डोक्यात ठेवा, म्हणजेच वन फोर्थच आहे प्रश्नांचा जर विचार केला तर. मग तुम्हाला मी सांगत आलोय पहिल्यापासून तुम्ही प्रश्न किती सोडवलेत किती चुकलेत त्यानुसार कसं काय करायचं ते. अजून एकदा एक उदाहरण देतो तुम्हाला आणि लगेच पुढे जातो. ते उदाहरण असं असेल, तुम्ही एखाद्यानं शंभरच्या शंभर प्रश्न सोडवलेत. किती प्रश्न सोडवलेत? शंभर प्रश्न सोडवलेत. ओके, ह्या शंभर मधले तुमचे ऐंशी प्रश्न बरोबर आलेत. ठीक आहे, तुमचे चुकलेत किती प्रश्न? वीस प्रश्न चुकलेत. किती चुकलेत तुमचे? वीस प्रश्न चुकलेत. जे तुमचे प्रश्न कितीही चुकू द्या, कितीही, एखाद्याचे मी म्हणतो अडुसष्ट प्रश्न बरोबर आलेत, चुकण्याची संख्या आहे बत्तीस, असं सुद्धा असू शकतं, बरोबर. जर शंभर सोडवले असतील तर. जर तुम्ही प्रश्न ऐंशी सोडवलेत समजा, किती सोडवले टोटल? ऐंशी.
बरोबर. आणि ह्या ऐंशी मध्ये तुमचे वीस प्रश्न चुकलेत आणि साठ प्रश्न बरोबर आलेत. काही असू द्या, जे तुमचे प्रश्न चुकलेत का नाही ते मोजून काढायचे. मोजून काढले तुम्ही, सर आम्ही शंभर सोडवलेत, शंभर मधले आमचे वीस प्रश्न चुकलेले आहेत, जे चुकलेत का नाही त्याला भागिले चार करा, लय लोड घेऊ नका. तुमचं जे उत्तर येतं या बघा चार पंचवीस पाच उत्तर येतंय तुमचं, बरोबर. किती उत्तर येतंय? पाच उत्तर येतंय तुमचं. आता हे पाच काय करायचं तर बरोबर जेवढे प्रश्न आलेत मार्कांकडे जायचं नाही, बरोबर जेवढे तुमचे प्रश्न आलेत का नाही त्याच्यातून तुम्ही हे पाच वजा करा, मग तुमचं उत्तर येईल पंच्याहत्तर. पंच्याहत्तर ला गुणिले किती करा, दोन करा, पंच्याहत्तर दोन्ही दीडशे. हा तुमचा प्रॉपर फायनली स्कोर आला निगेटिव्ह मार्किंग करून दीडशे. असा हा कार्यक्रम आहे. आता एखादा म्हणेल सर आम्ही साठच प्रश्न बरोबर आलेत आणि आमचे चुकलेत वीस, आम्ही टोटल सोडवलेत ऐंशी, असं पण असू शकतं. मग ह्याला परत भागिले चार करा, भागिले चार केल्यानंतर उत्तर तुमचं पाच येईल. जे तुमचे प्रश्न बरोबर आले त्याच्यातून तुम्ही पाच मायनस करा, तुमचं उत्तर येईल पंचावन्न, आणि पंचावन्न ला गुणिले दोन करा, तुमचा स्कोर येईल एकशे दहा. ह्याच्यापेक्षा वेगळं काही करू नका, ह्यो स्कोर असंच काढा. तुमचे कितीही प्रश्न तुम्ही लिहू द्या, येतंय लक्षात तुमच्या, कितीही प्रश्न लिहू द्या तुम्ही. मी म्हणतो एखाद्यानं ऐंशी सोडवू द्या, पंच्याहत्तर सोडवू द्या, बरोबर का? पंच्याहत्तर जरी तुम्ही बघा सोडवले असतील, एखादा म्हणसाल तुम्ही सर आम्ही पंच्याहत्तर सोडवलेत, ह्या पंच्याहत्तर मधले आमचे किती आठ प्रश्न चुकलेत, आठ प्रश्न चुकलेले आहेत, चुकीचे प्रश्न, बरोबर. मग तुमचे बरोबर प्रश्न किती आले, हे पाच आणि ती तीन जर आपण सोडले तर सदुसष्ट सर आमचे बरोबर आले, सदुसष्ट आणि आठ पंच्याहत्तर. मग बघा ह्या सदुसष्ट मधून किती वजा करायचे तर ह्याला भागिले पहिल्यांदा चार करायचे, तुमचं उत्तर येणार दोन. ह्याला भागिले चार करा, उत्तर आलं तुमचं दोन. दोन प्रश्न ह्यातनं वजा करा, तुमचं उत्तर येईल पासष्ट, आणि ह्या पासष्ट ला गुणिले दोन करा, तुमचं उत्तर येईल एकशे तीस. हा तुमचा झाला फायनली स्कोर. काही असू द्या, जेवढे चुकलेत का नाही त्याला भागिले पहिल्यांदा चार करा, जे उत्तर येईल ते बरोबर प्रश्नातून मायनस करा आणि जे शेवटी उत्तर येईल त्याला गुणिले दोन करा, हा तुमचा फायनली स्कोर येईल. हे असंच करा, बाकी वेगळं काही करू नका, ठीक आहे. आता आपण मेन मेरिटकडे जाऊया की सर मेरिट किती लागेल, काय लागेल ते, ठीक आहे. आणि तुम्हाला सांगेल मी अंदाजे त्या दरम्यानच तुमचं मेरिट लागेल. बघा तुम्ही ते कॅन्सल झालेले प्रश्न ह्यामध्ये इन्क्लूड करू नका. प्रश्न काय आहे बघा अं, पुष्पाताईंचा की सर मग जे प्रश्न आता कॅन्सल झाले ते वगळून राहिलेल्या प्रश्नावर निकाल लागेल का? हा, शंभर टक्के. जे प्रश्न तुमचे आता रद्द झालेत, जे प्रश्न तुमचे रद्द झालेत, जे प्रश्न तुमचे कॅन्सल झालेत त्या प्रश्नांना वगळायचं, त्याला इन्क्लूड करायचं नाही. मग आपला तो बरोबर आलेला असू द्या, नाहीतर चुकीचा असू द्या, नाहीतर न सोडवलेला असू द्या, तो कॅन्सलच करायचा, बाजूलाच काढायचा, त्याला ह्यामध्ये बेरजीत धरायचा नाहीये, अजिबात धरायचा नाही. तुम्हाला सांगितलंय मी, जेवढे चुकीचे दिलेत त्याला भागिले चार करायचं, येणार उत्तर बरोबर प्रश्नातून वजा करायचं आणि राहिलेल्याला गुणिले दोन करायचं, तो तुमचा फायनली स्कोर येईल. ह्याच्यापेक्षा वेगळं काही करू नका, एवढंच डोक्यात ठेवा. क्लिअर का? समजलं का तुम्हाला इथपर्यंत?
हम्म इथून पुढे नॉर्मलायझेशन किती दिवसांनी होणार, एक अंदाजे तारीख सांगतो तुम्हाला, काळजी करू नका. इथपर्यंत क्लिअर आहे, व्यवस्थित तुम्हाला समजलेलं आहे. जर समजलं असेल क्लिअर व्यवस्थित तर एकदा व्हिडिओला लाईक करा, एक लाईक तो बनता है. चलो आगे जाएंगे. तुम्हाला कळलं आता निगेटिव्ह मार्किंग कसं आहे काय आहे, हे असंच करा, तुम्हाला सांगतोय म्हणून वेगळं काही करू नका. चलो जाऊयात आपण पुढं. चल इथपर्यंत आलो आपण आणि तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग कसं करायचं काय करायचं ते पण व्यवस्थित सांगेल, पाठीमागं पण सांगितलेलं. आता मेरिट किती लागेल हा एक सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की सर माझा स्कोर एवढा आलेला आहे, मेरिट किती लागेल काय लागेल. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही भयंकर कष्ट केलंय, भयंकर अभ्यास केलाय, रात्रीचे दिवस केलेत, बरोबर, आणि तुम्हाला तुम्ही म्हणजे सगळ्या गोष्टींचा त्याग केला बरं का, कुटुंबाचा त्याग केला, बरोबर, जवळच्या पै पाहुण्यांच्या कार्यक्रमाचा त्याग केला आणि भयंकर अभ्यास केलाय तुम्ही, खरंच केलाय. मग सर आमचं सिलेक्शन होईल का? शंभर टक्के होईल. तुम्हाला मार्क जर चांगले असतील तर होईल, परंतु सिलेक्शन जरी झालं नाही तरी अजिबात नाराज व्हायचं नाही, अजिबात नाराज व्हायचं नाही, लक्षात ठेवा. हर बघा कुठलाही कुठलाही माणूस असू द्या, कुठलाही व्यक्ती असू द्या, जीवनात यश अपयश या पुढच्या गोष्टी आहेत, पण तुमचे प्रयत्न हे प्रामाणिक पाहिजेत. आता तुमचं अपयश आलं तर कशामुळे येईल काय येईल हे पण तुम्हाला सांगेल, आणि तुमचा रिझल्ट आला तर कशामुळे येईल हे पण तुम्हाला सांगेल. मुळात सांगतो, तुमची स्पर्धा ही तुमच्याशीच आहे. ज्यानं प्रॉपर अभ्यास केला आणि पेपर व्यवस्थित हँडल केला त्याचा रिझल्ट येणार आहे. मेरिट किती लागेल हे पण सांगेल तुम्हाला, परंतु तुमच्या जागा फक्त होत्या एकशे दोन. किती जागा होत्या? फक्त एकशे दोन. त्याच्यामुळं फॉर्म येणाऱ्यांची संख्या जवळजवळ तुम्हाला सांगतो अठ्ठ्याऐंशी हजार प्लस फॉर्म आलेले, अठ्ठ्याऐंशी हजारांपेक्षा जास्त फॉर्म आलेले. आणि मग प्रत्येकाच्या अपेक्षा असतात, माझं सिलेक्शन व्हावं, माझ्या मुलीचं सिलेक्शन व्हावं, माझ्या बहिणीचं सिलेक्शन व्हावं, माझ्या मैत्रिणीचं सिलेक्शन व्हावं, असं प्रत्येकाला वाटत असतं. पण सिलेक्शन होईल का सगळ्यांचंच नाहीये, लक्षात ठेवा. तुमच्या जागा आहेत अठ्ठ्याऐंशी हजार, जागा आहेत फक्त एकशे दोन आणि फॉर्म आलेत अठ्ठ्याऐंशी हजार प्लस. आता परीक्षा देणाऱ्यांचं प्रमाण कमी आहे, परंतु फॉर्म एकशे दोनच आलेत, म्हणून एकशे दोनच महिलांची या ठिकाणी निवड होणार आहे. आणि मग एकशे दोन महिलांची निवड होणार आहे, एकशे दोन भगिनींची निवड होणार आहे. मग एकशे दोन मध्ये कोण असतील तर ज्यांना मार्क जास्त आहेत ते असतील. आता तुम्हाला एवढं सांगेन मी की सिलेक्शन कोणाचं होणार नाहीये, स्पष्ट सांगतो तुम्हाला, मेरिट पण सांगणार मी अंदाजित, पण सिलेक्शन कोणाचं होणार नाही तर त्यांनी आपल्याला सांगितलंय तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण असावेत तरच तुम्हाला कशाच्या विचारात घेतलं जाईल, ह्या नॉर्मलायझेशनच्या विचारात घेतलं जाईल. तुम्हाला जर पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण असतील, मार्क असतील तरच तुम्हाला या ठिकाणी विचारात घेतलं जाईल. मग सर हे पंचेचाळीस टक्के म्हणजे कसं, तर तुम्हाला एक प्रश्न दोन मार्कांसाठी, मग या दोनशेच्या आपण जर पंचेचाळीस टक्के काढलं तर आपलं उत्तर येईल बघा नव्वद. मग ज्यांना ज्यांना फक्त नव्वद मार्क पडलेत, ज्यांना ज्यांना फक्त नव्वद गुण आहेत, ज्यांचे प्रश्न निगेटिव्ह जाऊन फक्त पंचेचाळीसच बरोबर आलेत आणि त्यांना गुण पडलेत नव्वद, ह्यांनी कसलाच विचार करू नका, आपला दुसरा अभ्यास चालू करा. लक्षात ठेवा, कारण ह्यांचं सिलेक्शन होणारच नाही. मुळात त्यांनी सांगितलंय तुम्हाला पंचेचाळीस टक्के तरी गुण पडावेत कमीत कमी. तुम्हाला जर नव्वद मार्क जर पडले नसतील, लक्षात ठेवा, तर तुम्ही सिलेक्शन मध्ये येणार नाही, तुमचं नॉर्मलायझेशनसाठी विचारच केला जाणार नाही. लक्षात ठेवा. मग तुमचं नॉर्मलायझेशनसाठी विचार करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी नव्वद गुण असावे, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, शंभर गुण असावे, नव्वद पेक्षा जास्त असावे. नव्वदच्या आत जर असाल तर तुमचा विचार केला जाणार नाहीये. कशासाठी? तर ह्या नॉर्मलायझेशनसाठी. हे एक तुम्ही लक्षात ठेवा. मग नॉर्मलायझेशन कोणाचं होणार? ज्यांना मार्क नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त आहेत त्यांचं नॉर्मलायझेशन होणार, बाकीच्यांचं होणार का नाही होणार, लक्षात ठेवा. मग आता हे नॉर्मलायझेशन सिस्टीम काय आहे काय नाही याबाबत पण एक लेक्चर मी घेईन, काळजीच करू नका. पण तुमचं हे नॉर्मलायझेशन कधी होईल काय होईल, तर खूप खूप आणि खूप वेगानं होईल, लक्षात ठेवा. रिझल्ट तुमचा लवकर लागेल, काळजीच करू नका. मी स्पष्ट सांगू शकत नाही की कुठल्या तारखेला लागेल, पण रिझल्ट तुमचा जास्तीत जास्त लवकर लागेल हे तुम्हाला शंभर टक्के सांगून देतो. जॉईनिंग सुद्धा तुमची लवकर होतील. आता तुमचं मेरिट किती लागेल हे एक तुम्हाला या ठिकाणी मी अंदाजित सांगू शकतो. जागा तुमच्या आहेत एकशे दोन, बरोबर? जागा किती आहे तुमच्या? एकशे दोन आहेत. आणि मेरिटमध्ये कोणाला घेतलं जाणार नाही, नॉर्मलायझेशन कोणाचं होणार नाही, तर ज्यांना नव्वदच्या आत मार्क आहेत, नव्वदच्या आत गुण आहेत त्यांचं होणार नाही. आता तुमचं मेरिट किती लागेल, तर ह्यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलाय बघा. काय बनवलाय? व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे. यासाठी आपण तुम्ही जिथून मेसेज करताय का नाही तिथे एक लिंक आहे बघा व्हॉट्सअप ग्रुपची, त्याच्यावर क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि तुमची मार्क किती ते सांगा त्या ठिकाणी. तुम्ही जर तसा एक अंदाजित, मी म्हणतो बरेच विद्यार्थी ग्रुपला जॉईन आहेत, जवळजवळ पाचशे प्लस पाठीमागच्या लेक्चरला झालेले, त्यांनी बऱ्याच जणांनी पोल सांगितलेला होता, पण नवीन पद्धतीने आपण आता एक पोल तयार करतोय जेणेकरून तुमचं या ठिकाणी Second Response शीटच्या माध्यमातून मार्क कमी झाले असतील, काही जणांचे वाढले असतील, काही प्रश्न कॅन्सल झाले असतील. प्रॉपर आकडा आपल्याला फक्त पाचशे जणांचा जरी कळला का नाही तरी काफी आहे, लक्षात ठेवा. मग बरेच आता विद्यार्थी जॉईन होतील आज पण, मग त्या माध्यमातून आपल्याला एक ते दोन दिवसात फायनली कट ऑफ कळेल. तरी सुद्धा तुम्हाला मी एक अंदाज सांगेल तुमचा कट ऑफ किती लागेल, काय लागेल, मार्क किती असावे, तुम्हाला काय असावे ते पण सांगेल मी. आता तुमचं हे मेरिट कमी लागणार का, तर तुमच्या सरळ सेवेच्या ज्या रेग्युलर भरती झालीत ज्याला निगेटिव्ह मार्किंग नव्हतं त्यापेक्षा कमी लागेल. बघा तुमच्या सरळ सेवेच्या तलाठी भरती भयंकर मेरिट, लक्षात ठेवा, कारण एकच परीक्षा, निगेटिव्ह मार्किंग नाही, तुम्हाला हित सुद्धा नव्हतं, पण अचानक त्यांनी निगेटिव्ह मार्किंग आहे हे आदल्या दिवशी सांगितलं, परीक्षा उद्या आहे तर मेल करू, आणि मग विद्यार्थ्यांचे विद्यार्थिनींचे दाबेदार आणले, नेमकं करायचं काय? तरी सुद्धा तुम्ही सामोरे गेला, पेपर व्यवस्थित हँडल केला, त्याबद्दल तुमचं अगदी हृदयाच्या अंतकरणापासून आभार मानतो आणि पुढच्या आपल्या लेक्चरकडे जाऊ. चलो, तर मेरिट किती लागेल तुम्हाला अंदाजेच सांगेल. तुम्ही ज्यावेळेस पोल या ठिकाणी सांगचाल त्यावेळेस कळेल की आपल्याला मेरिट किती लागेल आणि तुमचं नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुमचं फायनल मेरिट लागेल. तुम्हाला आता सांगतो इथं संधी कुणा कुणाला आहे रिझल्टमध्ये येण्याची. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही म्हणचाल सर मला एकशे वीसच मार्क आहे, एकशे तीसच मार्क आहे, सिलेक्शन होईल का? ह्याच्यावर अवलंबून आहे सिलेक्शन होईल का नाही. कशावर? ह्या नॉर्मलायझेशनवर अवलंबून आहे. एखादा म्हणाल सर मला एकशे चाळीस आहेत, ह्याच्यावरच अवलंबून आहेत, मार्क कमी सुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो लय म्हणजे दीडशे प्लस मार्क ज्याला आहेत का नाही त्यांनी रिलॅक्स राहील, तुमचं सिलेक्शन होणार आहे. किती? दीडशे प्लस ज्यांना मार्क आहेत ते सेफ आहेत. किती म्हणतोय? दीडशे प्लस, म्हणजे ह्यांचे शंभर प्रश्नांपैकी निगेटिव्ह जाऊन पंच्याहत्तर प्रश्न बरोबर आहेत, ते सेफ आहेत. परत एकदा शब्द वापरतो मी की तुम्हाला जर दीडशे प्लस मार्क असतील तर तुम्ही पूर्णपणे सेफ आहेत. मग इथं नॉर्मलायझेशन किती होऊ द्या, काय होऊ द्या, काय होऊ, तुमचं सिलेक्शन झाल्यात जमा आहे. जागा आहेत एकशे दोन आणि पेपर तुमचा इजी होता का तर लय पण इजी नव्हता आणि लय पण अवघड नव्हता, मीडियम लेवलनं पेपर होता, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं एखादा म्हणेल मला सर एकशे साठ एकशे सत्तर असतील पण बरं का एखाद्या दुसऱ्याला, पण शक्यतो कमी आहे, कारण तुमचं निगेटिव्ह मार्किंग झाल्यामुळे मार्क कमी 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 होत झालेले आहेत. आणि एखादा म्हणून सर मला एकशे तीस मार्क आहेत, माझं सिलेक्शन होईल का? होऊ शकतं, होऊ शकतं बरं का. का? ह्याच्यावर अवलंबून आहे ते सगळं, नॉर्मलायझेशनवर अवलंबून आहे. तुमच्या नॉर्मलायझेशन जर मार्क वाढत असतील तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. बघा, नॉर्मलायझेशन जर मार्क वाढत असतील तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं आणि नॉर्मलायझेशन कमी होऊ शकतील, मार्क होऊ शक हो होतात का तर होतात कमी पण, पण तुम्ही दीडशे प्लस चाल तर काय कमी झाली तरी तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा, दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी स्पष्ट सांगेल की हे नॉर्मलायझेशन झाल्याशिवाय आपण कोणी छाती ठोकपणे सांगू शकत नाही की माझं सिलेक्शन होईल म्हणून. मार्क कमी होतात आणि वाढतात पण, लक्षात ठेवा. एकशे तीस वाल्याची जर वाढली, एकशे तीस मार्क असणारी विद्यार्थिनी असेल तिची तर मार्क वाढली तर तिचं सिलेक्शन होणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात आता ह्या गोष्टीचा विचार करू नका मेरिट किती लागेल काय लागेल, मेरिट किती लागेल हे ठामपणे कोणीही सांगू शकत नाही. परंतु मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की दीडशे प्लस जर मार्क असतील तर सिलेक्शन फिक्स आहे. येते का लक्षात तुमच्या? आणि मग आपण पोल तयार केलाय, त्या माध्यमातून आपण शंभर टक्के सांगणार की तुमचं मेरिट किती लागणार काय लागणार, येत्या तीन चार दिवसातच सांगणार, लय पण अवधी तुमचा घेणार नाही. तीन चार दिवसात तुमचं मेरिट किती लागेल काय लागेल हे व्यवस्थित सांगितलं जाईल. चलो, तुमचे काय प्रश्न आहेत का आता सांगा. येस, व्हॉट्सअप लिंक चालू नाही म्हणताय, चेक करतो मी एकदा. व्हॉट्सअप लिंक चालू नाही म्हणताय, एकदा चेक करतो मी व्हॉट्सअप लिंक चालू आहे का. ओके, लिंक तुम्हाला लगेच पाठवतो मी व्हॉट्सअपची, काळजीच करू नका, ठीक आहे. ओके, तुमचे काय प्रश्न आहेत का सांगा अजून.
तुमचे काय प्रश्न असतील तर मेन्शन करा, तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक पाठवतो तोपर्यंत. बघा बरेच विद्यार्थी जॉईन झालेत, जे जॉईन झाले नाही त्यांनी पटपट पटपट जॉईन व्हा. लिंक मी त्या ठिकाणी कॉपी करतो. लिंक टाकले बघा, पिन केलेला मेसेज आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप लगेच जॉईन करा. आपण अंदाजित मेरिट तुमचं किती लागेल ते त्याच माध्यमातून सांगू शकतो, पण ज्यांना दीडशे प्लस आहेत ते शेप आहेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्हाला लिंक टाकलेली आहे बघा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा पटपट पटपट सर्वांनी. तुमचे काय प्रश्न असतील तर सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पटदिशी. चलो, नाहीत मिळणार. जे प्रश्न कॅन्सल झाले ते कॅन्सलच करण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचे मार्क भेटणार नाहीत. व्हिडिओला लाईक करा जर तुम्हाला लेक्चर आवडला असेल तर. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही अंतर्गत भरतीची बॅच सुरू आहे आपली माता सावित्री नावाची, पंचवीसशे फी आहे, पंधराशे रुपये मध्ये बॅच भेटत होती, अजून डिस्काउंट दिला आणि तुम्हाला एक हजार रुपये मध्येच बॅच भेटून जाईल. जर तुमचं ऍडमिशन आज झालं तर एक हजार रुपये मध्येच बॅच तुम्हाला भेटून जाईल. चलो, निगेटिव्ह मार्क आहेत त्याला चारने डिवाइड करून येणाऱ्या मार्क किती होतील का सर? ओके, तुम्हाला मगाशी सिस्टीम त्याची सांगितली काय करायचं ते बघा, हे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं मी काय करायचं ते. तुम्ही समजा एक ऐंशी प्रश्न सोडवलेत किंवा इथं घेतला आपण शंभर प्रश्न सोडवलेत, कितीही सोडवा, जेवढे प्रश्न तुमचे चुकतायत का नाही, इथं चुकीचे प्रश्न लिहू आपण, जेवढे प्रश्न तुमचे चुकतात बरोबर त्याला भागिले चार करा, जे तुमचं उत्तर येतंय का नाही, जे तुमचं उत्तर येतंय ते बरोबर प्रश्नातून वजा करा. उदाहरणार्थ पाच उत्तर आलं भागिले चार केल्यानंतर ना बरोबर आपले ऐंशी आलेत, त्याच्यातून आपण पाच वजा केले, आपलं फायनली पंच्याहत्तर एवढेच प्रश्न बरोबर आले, त्याला गुणिले दोन करा, हा तुमचा स्कोर येणार दीडशे, दीडशे स्कोर येणार. कसा कळला तुम्हाला? ज्यांचा प्रश्न होता त्यांनी त्यांना समजला असेल. सर मला नव्वद मार्क आहेत पण तेरा मार्क कमी होत आहेत आणि चार कॅन्सल झाले आहेत. ओके हर्षली चेक करा पुन्हा एकदा व्यवस्थित. हा दीडशे प्लस खूप झाले सर, निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे खूप झाले दीडशे प्लस. ठीक आहे, बघू आपण पोल घेतलेलाच आहे, त्या माध्यमातून कळलेच आपल्याला कोणाला किती मार्क आहेत कसे आहेत ते. ठीक आहे, नव्वद मार्क आहेत.
हम्म प्राजक्ताताई दीडशे प्लस खूप झाले मार्क असं म्हणतायत. ठीक आहे, बघू आपण कोणाला किती मार्क आहेत ते. आता मी म्हणतो एकशे चाळीस जरी असली त्याची मार्क जर वाढली तर दीडशे प्लस होणार आहेत मार्क, लक्षात ठेवा, होणार आहेत. तुम्हाला नॉर्मलायझेशन वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस पण मार्क वाढतात, दहा प्लस मार्क वाढत जातात, तुम्ही हे लक्षात ठेवा नॉर्मलायझेशन या मेथडमुळे. हा नॉर्मलायझेशन लक्षात ठेवा, दहा पंधरा पंचवीस तीस पर्यंत मार्क वाढू शकतात, तीस पर्यंत मार्क वाढू शकतात. तुम्हाला सांगतो पंधरा ते पंचवीस पर्यंत तरी मार्क तुमचे वाढू शकतात, त्याच्यामुळे आशा सोडू नका. ओके, शिंदे जीडी एकशे तीस मार्क आहेत. ओके, छान मार्क आहेत. हम्म एकशे दोन स्पोर्ट ओबीसी, ओबीसी मध्ये स्पोर्टसाठी बाकीचे जर फॉर्म नसतील, त्यांना जर मार्क नसतील तर तुमचं सिलेक्शन होऊन जाईल, काळजीच करू नका. हम्म अनिता पाटील एकशे वीस मार्क आहेत, खूप छान. एकशे वीस तीस ह्या रेंजनं जर असतील का नाही तर तुम्हाला चांगली संधी आहे, लक्षात ठेवा. फक्त मार्क तुमची नॉर्मलायझेशन काय झाली पाहिजेत, वाढली पाहिजेत, कमी झाली नाहीत पाहिजेत. तुमचा रिझल्ट ह्या नॉर्मलायझेशनवर अवलंबून आहे, हे तुम्ही डोक्यात ठेवा. ठीक आहे. हा लवकरच येतील तुमचे नॉर्मलायझेशन ही मेथड सुद्धा लवकर होईल, फास्ट होईल, लक्षात ठेवा. ठीक आहे. ओके, अजून कोणाचे काय शंका असतील, प्रश्न असतील तर विचारा, नसतील तर एकदा व्हिडिओला लाईक करा ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी. आणि नवीन जर असाल तुम्ही व्हिडिओ बघणारे किंवा बघताय अगोदरपासून पण व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तुम्हाला बाकीचे नोटिफिकेशन भेटून जातील. ओकेच, एकशे तीस प्लस मार्क असतील तर तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकता, पण तुमचा सगळाची सगळा रिझल्ट ह्या नॉर्मलायझेशनवर अवलंबून आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. चलो, हम्म बहात्तर करेक्ट, बावीस इनकरेक्ट आणि सहा कॅन्सल झालेत. मग तुमचे बहात्तर आणि बावीस हेच पकडायचे, बहात्तर आणि बावीस हेच पकडायचे तुमचे. तुम्ही बावीस भागिले चार करा, तुमचं उत्तर साडेपाच येईल. त्या बहात्तर मधून तुम्ही साडेपाच वजा करा. बघा बहात्तर आणि बावीस वाले कोण आहेत त्यांनी लक्ष द्या. हे असं आहे, तुमचे बरोबर आलेत, बहात्तर चुकलेत, बावीस भागिले चार करा, चारा पंचवीस आणि चारा पंचवीस, तुमचे साडेपाच मायनस होतील याच्यातून पाच पॉईंट पाच. बघा लगेच करून टाकू आपण, बहात्तर वजा पाच पॉईंट पाच करा, बरोबर. बहात्तर मधून पाच गेले सदुसष्ट, आणि सदुसष्ट मधून हा अर्धा गेला, तुमचे मार्क आले सहासष्ट पॉईंट पाच गुणिले दोन करा ह्याला. ठीक आहे, साठ आणि साठ एकशे वीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस स्कोर येईल. बघा जे कोणी बहात्तर आणि बावीस वाले होते त्यांचा स्कोर येईल एकशे तेहतीस. ठीक आहे, प्रशांत, प्रशांत कोण आहेत त्यांनी प्रश्न विचारलाय, त्यांचा स्कोर येईल एकशे तेहतीस, लक्षात ठेवा. प्रशांत कोण आहेत त्यांनी. हम्म दुसऱ्या मुलींना स्कोर मधून एकशे तीस मार्क आहेत. ज्याला मार्क जास्त त्यांचं सिलेक्शन होणार. हम्म चेक करा प्राजक्ताताई, हॉल तिकीट चेक करा, येऊन जाईल हॉल तिकीट. हम्म प्राजक्ताताई खूप खूप धन्यवाद, तुमच्या व्हिडिओमुळे लेक्चरमुळे खूप फायदा झाला. चलो, अजून कोणाला काही शंका आहे का? कोणाचे काय प्रश्न असतील का की बाबा स्कोर काढता येत नाही सर, मार्क एवढे एवढे आहेत, एवढे एवढे चुकलेत, काढता येणार, तसं असेल तरी तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, चलो ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया. तुमची आता युट्यूबची लेक्चर आपली आजपासून सुरू होत आहेत, सर्वांनी लेक्चर रेग्युलर करा, फायदा होईल तुम्हाला. आणि पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती यासाठी तुम्हाला हा जो सिलेबस दिलाय त्या सिलेबसला पूर्णपणे धरून तो सिलेबस डोळ्यासमोर ठेवून त्याच्यावर आधारित आपण टेस्ट सिरीज पण लॉन्च करतोय उद्यापासून. आणि त्याचबरोबर ही जी आपली बॅच सुरू आहे माता सावित्री अंतर्गत भरतीची, ज्याची फी पंचवीसशे रुपये होती, पंधराशे बॅच भेटत होती, त्याच्यावर अजून डिस्काउंट दिला आणि ही बॅच तुम्हाला फक्त एक हजार रुपये मध्ये दिली आजपासून. ज्यांनी ज्यांनी घेतली नाही त्यांनी घ्या, फक्त एक हजार रुपये मध्ये माता सावित्री बॅच अंतर्गत भरतीसाठी शंभर टक्के तुम्हाला फायदेशीर ठरेल. चलो, हम्म तुमच्याकडे हायेस्ट स्कोर काय आहे आता आपण चेक करूया. आज आपल्याला समजेल हायेस्ट स्कोर किती आहे, काय आहे तो. ठीक आहे, कळेल आपल्याला आज, कारण तुमची Second Response Sheet आलेली आहे, त्यानुसार आज आपल्याला समजून जाईल संध्याकाळपर्यंत. ते तुम्हाला उद्या परवाच्या लेक्चरमध्ये मी सांगेन, काळजीच करू नका. चलो थांबूया आपण या ठिकाणी, आता भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. रात्री दहा वाजता प्रश्नांच्या विश्लेषणचं लेक्चर असेल आपलं युट्यूबला, जेणेकरून तुम्ही ते बघा. ठीक आहे, कोणाच्या काही शंका असतील तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला असेल तुम्ही, त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या शंका सांगू शकता, चर्चा करू शकता, मार्क किती पडलेत, काय पडलेत हे सुद्धा सांगू शकता. चलो थांबूया या ठिकाणी, आपण भेटूया संध्याकाळी दहा वाजता प्रश्नांच्या विश्लेषणसहित. चलो लाईक करा व्हिडिओला, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. थांबूयात आपण.